आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख महेश पाटील आणि शिवसेना पदाधिकारी सुजित नलावडे यांच्यासह महेश पाटील यांच्या मुलाच्या हत्येची सुपारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते वंडार पाटील यांनी सुपारी दिल्याचा आरोप. वंडार पाटील आणि सुपारी घेणारा मुजम्मिल बुबेरे याच्या विरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होऊन सुद्धा वंडार पाटील आणि मुजम्मिल बुबेरे यांना अद्याप अटक का केली जात नाही, महेश पाटील यांचा सवाल. शरद पवार गटाचे पदाधिकारी वंडार पाटील यांनी आरोप फेटाळले. महेश पाटील यांनी केलेले आरोप खोटे आहे. माझ्या मुलाच्या हत्येच्या प्रकरणात महेश पाटील यांची निर्दोष मुक्तता झाली, त्याविरोधात आम्ही अपिलात जाऊ नये म्हणून खोटे आरोप करत दबाव टाकत आहेत.
काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा मित्र मुजम्मिल बुबेर म्हणून त्याने सुजित नलावडे आणि माझ्या सुपारीची हत्येची सुपारी दिलेली आहे, तर तुम्ही सांभाळून राहा. कारण अर्जुन देशमुख जो आहे, मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळोजा जेलला होतो तेव्हा सुजित नलावडेची त्यांची ओळख झालेली आणि त्याची बहीण बाहेर असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत, तर तिला मदत करण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून ते उपकार तो विसरला नाही आणि त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं. तर त्या 3 महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी माहिती दिली, तर पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि सुजित नलावडेची सुपारी त्यांना दिलेली आहे. परंतु जेव्हा अर्जुन बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता म्हणून त्याने विचारलं तू का नाही करत, तर अर्जुनने सांगितलं की सुजित नलावडेसोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबतसुद्धा पर्सनल 4-5 बॉडीगार्ड असतात, त्याच्यामुळे काम इतकं आज सोपं नाही. तर त्याने सांगितलं की जर ते नसेल भेटत तर त्याचा मुलगा जो महेश पाटील चा मुलगा आहे साईश, त्याची मर्डर करा, त्यालासुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं. परंतु ती माहिती आम्हाला आधीच मिळाली म्हणून आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हापासून पोलीस प्रोटेक्शन दिलं आहे, परंतु त्यात गुन्हा दाखल आता 17 तारखेला झाला आहे, अजून त्यांना काही अटक झालेली नाही आहे. अशी मागणी की मुजम्मिल आहे, वंडार आहे आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी. कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून, तर त्याच्यामध्ये सुद्धा 6 दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले आहे, परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला. तसंच माझ्या मुलातसुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे. आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सांभाळून घेऊ, परंतु एक मुलगा जेव्हा वंडार पाटीलच्या मुलाची मर्डर झाली तर तो जन्माला पण नव्हता आला, तर त्याच्यामध्ये त्याचे काही दोष नसताना तो आज कॉलेजला जातो, त्याच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य त्याचंसुद्धा ठीक नाही आहे. म्हणून लवकरात लवकर वंडार पाटीलला अटक करावी आणि जे हत्यारं त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणलेले ते हत्यारं पोलिसांनी जमा करावी.
कोण आहे हा वंडार पाटील कोण आहेत आणि तुमच्यावरती एवढा राग काढण्याचं कारण काय?
काही वर्षापूर्वी वंडार पाटील यांच्या मुलाची हत्या झाली होती आणि त्याच्यामध्ये माझा हा सहभाग आहे असं त्यांना संशय होता. खरं तर त्या गुन्ह्यामध्ये माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे, परंतु तरीही त्याचा माझ्यावरती राग आहे आणि मला मदत करतो म्हणून सुजित नलावडेवरती राग आहे आणि आम्ही दोघं भेटत नाही म्हणून मग काहीतरी बदला घेण्यासाठी माझ्या मुलाला मारायचा त्यांचा कट आहे.
चा आरोप तुमच्यावरती, म्हणजे मारण्याचा कट रचण्याचा, सुपारी देण्याचा आरोप लावले.
याचा आज पत्रकार तुम्ही मला विचारले, तुम्ही मला फोन केले, तेव्हापासून मला माहीत झालं आणि मला ते माहितीसुद्धा नाही. ते मला माहितीसुद्धा नाही की माझ्यामध्ये केस झालेले की किंवा तुम्ही काय केलेलं आहे ते. परंतु हे त्याने जे माझ्यावरती तुमच्याजवळ पत्रकार परिषदेत जे आरोप केले ते निव्वळ खोटं आहे ते. मी असं कुठल्या प्रकारचं काही केलेलं नाही. 2007मध्ये माझ्या मुलाचा मर्डर झाला, तिथपासून माझ्यावर आजपर्यंत 80सुद्धा झालेलं नाही किंवा मी कुठल्या प्रकारचा काही असं काही कट केलेलं नाही. हे जे माझ्यावर जे आरोप लावते ते सर्व खोटं आहे ते साहेब. ज्या आज जे निर्दोष सुटले या केसमध्ये, म्हणून त्यांनी ते आम्ही अपीलमध्ये जाऊ नये, त्याच्यामुळे आम्हाला ते दबावामध्ये ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचा आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत.
काही ऑडिओ क्लिप देखील ते आणण्याचं समोर आणलेलं आहे असं बोलतात.
सर्व खोटं आहे ते. आणि त्याच्यामध्ये आता जर त्यांनी जर कंप्लेंट केली असतं किंवा गुन्हा दाखल असेल, पोलीस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच. आणि पोलिसांना आमचा विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल.